नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंतिम तारीख का वाढवली आहे, याच्या पाठीमागचं कारण काय आहे हे आपण बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची मुदत एकवीस ऑगस्ट पर्यंत वाढवण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखालील झालेल्या बैठकीत घेण्यात आला आहे. या निर्णयाची माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत निवेदनाद्वारे दिली आहे. महाराष्ट्रात सध्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना योजनेची जोरदार चर्चा सुरू आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्य सरकार महिलांना दर महिन्याला दीड हजार रुपये देणार. या योजनेसाठी पात्र असलेल्या महिलांना कागदपत्राच्या काही अटी ठेवण्यात आल्या होत्या, पण कागदपत्र बनवण्यासाठी राज्यभरात तहसील कार्यालयावरती गर्दी पाहत राज्य सरकारनं काही महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. राज्य सरकारने लाभार्थी महिलांसाठी कागदपत्रांमध्ये शिथिलता दिली आहे. ज्या महिलांकडे डोमासेल म्हणजे आदिवासी दाखला नाही त्या महिलांकडे पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, शाळा सोडण्याचा दाखला किंवा जन्म दाखला यापैकी एकही कागदपत्र राहिला तरी त्या महिलांना या योजनेचा लाभ घेतला येणार आहे. तसेच या योजनेसाठी राज्य सरकारने पंधरा जुलै हे अर्ज करण्यासाठी शेवटची तारीख दिली होती, पण राज्य सरकारने ही मुदत दोन महिन्यांनी वाढवली आहे. याचाच अर्थ आता राज्यातील महिला या योजनेसाठी एकतीस ऑगस्ट पर्यंत अर्ज करू शकणार आहेत. राज्य सरकारने केलेल्या या घोषणामुळे आता महिलांना तहसील कार्यालयात जायची गरज नाही हे स्पष्ट झालं आहे. या योजनेचा नेमकी अटी काय, नव्या घोषणा काय हे आपण जाणून घेऊया. सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत ही एक जुलै ते दोन हजार चोवीस ते पंधरा जुलै दोन हजार चोवीस पर्यंत ठेवण्यात आली होती. या मर्यादित सुधारणा करण्यात येत असून ती दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल. तसेच एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना एक जुलै दोन हजार चोवीस पासून दर महिना दीड हजार रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. त्यानंतर दुसरा जो बदल आहे तो असा आहे की या योजनेचा पात्रतेमध्ये आदिवासी प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. आता लाभार्थी महिलांकडे आदिवासी प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, शाळा सोडण्याचे प्रमाणपत्र, जन्म दाखला यापैकी कोणतेही ओळखपत्र प्रमाणपत्र धरण्यात येणार आहेत. आणि त्यानंतर तिसरं जे आहे, सदर योजनेतून पाच एकर शेती अट वळवण्यात आली आहे. चौथा जो आहे तो असा आहे की सदर योजनेत लाभार्थी महिलांचा वयोगट एकवीस ते साठ होता, त्यानंतर आता एकवीस ते पासष्ट वयोगट करण्यात आला आहे. पाच नंबरचा जो बदलाव आहे तो असा आहे की परराज्यात जन्म झालेल्या महिलांना महाराष्ट्रातील आदिवासी असणाऱ्या पुरुषांबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांचा पतीचे जन्म दाखला, शाळा सोडण्याचे प्रमाणपत्र, आदिवासी प्रमाणपत्र धरण्यात येईल. सहावा जो बदल आहे तो असा आहे की अडीच लाखांपेक्षा जास्त उत्पन्न उपलब्ध असेल तर त्या कुटुंबांना पिवळे किंवा केशरी राशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येणार आहे. सातवा जो बदल आहे तो असा आहे, सदर योजनेत कुटुंबातील एक पात्र विवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ घेता येणार आहे. यानंतर कागदपत्राच्या अटी बदलण्यासाठी पडद्यामागे काय काय घडलं हे आपण बघूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची मुदत एकवीस ऑगस्ट पर्यंत वाढवण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अध्यक्षतेखालील बैठकीत घेण्यात आले आहेत. या निर्णयाची माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत अधिवेशनात दिली. विधानसभेतील मुख्यमंत्र्यांच्या समिती कक्षात झालेल्या बैठकीस उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे, मुख्य सचिव सुजाता सौनिक, वित्त विभागाचे अपर मुख्य सचिव ओ पी गुप्ता, नियोजन विभागाचे अपर मुख्य सचिव राजगोपाल देवरा, महिला व बाल विकास विभागाचे सचिव अनुप कुमार यावेळी उपस्थित होते. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.